मित्रांनो, मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत महिलांसाठीचे कायदे. तर शासन मुलींच्या महिलांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. महिलांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देणे हे सर्वांचे कर्तव्य ठरते. महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन सातत्याने प्रयत्नशील आहे. समाजात महिलांना सन्मानाने जगता यावे व त्यांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. या कायद्यांचा एक आढावा आज आपण आमच्या माँसाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. त्यापूर्वी आपण आमच्या माँसाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट करा. तर पाहूयात महिलांसाठी कोणकोणते कायदे आहेत. त्यातील महत्त्वाचा कायदा आहे हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट. राज्यात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस हुंडाबंदी दिन म्हणून साजरा केला जात असून हुंडा देणे आणि घेणे हे कायद्याने गुन्हा ठरविण्यात आले आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनला हुंडा प्रतिबंधक अधिकाऱ्याची नियुक्ती, जिल्हा तसेच तालुकास्तरीय समित्यांची स्थापना या कायद्याअंतर्गत करण्यात आली आहे. हे कायदे महिलांना माहीत असायला पाहिजेत आणि पुढे येऊन हुंडा मागणाऱ्या विरुद्ध तक्रार संबंधित यंत्रणेकडे केली पाहिजे. हुंडा म्हणजे लग्नामध्ये मुलीला दिलेल्या सर्व वस्तू, चीज वस्तू, कपडे, रोख पैसे, सोने इत्यादी. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा. आता या कायद्याची राज्यात अंमलबजावणी सुरू आहे. या कायद्यान्वये जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांना संरक्षण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. राज्यभरातील ही संख्या तीन हजार सहाशे पंचवीस इतकी असून यामध्ये दोनशे सत्तावन्न महिला आहेत. या कायद्याची अंमलबजावणी करताना महिलांसाठी बहात्तर आश्रयगृहे तर ब्याऐंशी संस्थांना सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या कायद्याअंतर्गत आतापर्यंत एकशे चौसष्ट प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. राज्य महिला आयोग मार्फतही महिलांच्या हक्क आणि अधिकारांची जपणूक केली जात आहे. चोवीस तासाच्या आत महिलांना मुलांचा तात्पुरता ताबा मिळू शकतो, सुरक्षित निवाराही मिळू शकतो. आता पुढे आपण पाहूया विशाखा गाईडलाईन्स. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये म्हणून विशाखा गाईडलाईन्सची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. यासाठी राज्यभर तक्रार निवारण समित्यांची स्थापना करण्यात आली असून महिला, मुली आणि बालकांचा अवैध मानवी व्यापार रोखण्यासाठी राज्य कृती दलाची स्थापना करण्यात आली आहे. आता दुसरा कायदा आहे देवदासी प्रतिबंधक कायदा. देवदासीचे आणि त्यांच्या मुलांचे पुनर्वसन, शिक्षण, आरोग्य आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनाचे मार्ग प्रशस्त करण्याच्या दृष्टीने हा कायदा उपयुक्त ठरत आहे. या सर्व कार्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या स्वतंत्र योजना कार्यान्वित आहेत. कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणावर देवदासी सोडवण्याची प्रथा आहे.
महत्त्वाचा कायदा आहे लिंग निदान प्रतिबंधक कायदा. मुलांच्या तुलनेत मुलींची संख्या घटताना दिसत आहे. याला प्रतिबंध घालण्यासाठी गर्भलिंग चिकित्सा प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे सुरू आहे. यातील सर्व गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र आणि नॉन कंपाऊंडेबल करण्यात आले आहेत. या कायद्यान्वये गर्भातील लिंग तपासणी करणाऱ्या व्यक्तीला आणि अशी तपासणी करणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिकाला दंड आणि शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. गर्भलिंग निदान करून मागणाऱ्या नातेवाईक आणि एजंट यांनाही दंड आणि शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. गरोदर महिलेवर कोणताही गुन्हा या कायद्याने दाखल होत नाही. राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर या कायद्याच्या अंमलबजावणीची यंत्रणा कायद्यामध्ये नमूद आहे. या कायद्याची अंमलबजावणी आरोग्य विभागा विभागाकडे आहे. पोलिसाकडे हा गुन्हा दाखल होत नाही. दुसरा कायदा आहे बालविवाह प्रतिबंधक कायदा. राज्यात या कायद्याची अंमलबजावणी सुरू आहे. बीडसह मराठवाड्यात बालविवाह हा प्रश्न गंभीर आहे. अठरा वर्षाखालील मुलींचा विवाह सर्रास होताना दिसतात. यामागे मुलींची सुरक्षितता हे महत्त्वाचे कारण आहे. ग्राम बाल संरक्षण समितीमार्फत गाव पातळीवर बालविवाह रोखण्याचे काम करण्यात येते. ग्रामसेवक, आशाताई, अंगणवाडी ताई, सरपंच, गावातील सामाजिक कार्यकर्ते, निवडून आलेले लोकप्रतिनिधी, युवक युवती यांचे एक एक प्रतिनिधी या सर्वांचा समावेश या समितीमध्ये आहे. या सर्वांची जबाबदारी आहे गावात एकही बालविवाह होणार नाही. प्रत्येक जिल्ह्यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी नेमण्यात आला आहे. पुढचा महत्त्वाचा कायदा आहे, यासह अन्य महत्त्वाचे कायदे मी तुम्हाला नुसती नावे सांगत आहे. तर स्त्रियांचे संवैधानिक अधिकार, भारतीय राज्यघटनेनुसार असलेले अधिकार, परत मानवी हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे त्र्याण्णव, हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न, हिंदू विवाह पुनर्विवाह कायदा अठराशे छप्पन, आनंद विवाह कायदा एकोणीसशे नऊ, आर्य विवाह विधिवत कायदा एकोणीसशे सदोतीस, मुस्लिम विवाह कायदा, मुस्लिम स्त्री घटस्फोट हक्क संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, भारतीय ख्रिस्ती विवाह कायदा अठराशे बहात्तर, पारशी विवाह घटस्फोट कायदा एकोणीसशे छत्तीस, विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न, विदेश विवाह कायदा एकोणीसशे एकोणसत्तर, धर्मांतरित व्यक्ती विवाह विच्छेद कायदा अठराशे सहासष्ट, भारतीय घटस्फोट कायदा अठराशे एकोणसत्तर, हिंदू दत्तक व निर्वाह कायदा एकोणीसशे छप्पन, हिंदू उत्तराधिकार कायदा एकोणीसशे छप्पन, विवाहित स्त्रियांचा संपत्तीचा कायदा एकोणीसशे एकोणसाठ, मुस्लिम स्त्रियांचा मालमत्ता व वारसा हक्काचा कायदा, ख्रिश्चन स्त्रियांचे मालमत्ता व वारसा हक्क, पारशी स्त्रियांचे मालमत्ता व वारसा हक्क, फौजदारी कायदे, भारतीय दंडविधान कायद्यातील स्त्रियांसंबंधित महत्त्वाची कलमे, स्त्रियांचे अश्लील प्रदर्शन प्रतिबंधक कायदा एकोणीसशे शहाऐंशी, अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन, वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकोणतीस, सती प्रथा प्र प्रतिबंध कायदा एकोणीसशे सत्याऐंशी, मातृत्व लाभासंबंधीचा कायदा एकोणीसशे एकसष्ट, कारखाने कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, खाण कायदा एकोणीसशे बावन्न, करार मंजूर नियोजन व निर्मूलन कायदा एकोणीसशे सत्तर, किमान वेतन कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, वेतन प्रदान कायदा एकोणीसशे छत्तीस, समान वेतन कायदा एकोणीसशे शहात्तर, राज्य कामगार विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस, शेतीमळा लागवड कामगार कायदा एकोणीसशे एक्कावन्न, नागरी अधिकारांच्या संरक्षणासंबंधीचा कायदा एकोणीसशे पंचावन्न, कुटुंब न्यायालय कायदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी, हिंदू अज्ञानत्व व पालकत्व कायदा एकोणीसशे छप्पन, राष्ट्रीय महिला आयोग कायदा एकोणीसशे नव्वद, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा दोन हजार सहा, विधी सेवा प्राधिकरण कायदा एकोणीसशे सत्याऐंशी, अर्भकासाठीचे कृत्रिम दूध व अन्नपदार्थ तसेच इतर पदार्थ निर्मिती वाटप आणि पुरवठा नियमन कायदा एकोणीसशे ब्याण्णव, अनाथालय व धर्मादाय गृहांसाठीचा देखरेख व नियमन कायदा एकोणीसशे साठ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढेच पाहणार होतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मासाहेब प्रेरणा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही घेऊन येणार आहोत नवीन व्हिडिओ. आपण आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.